उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी महाराष्ट्राच्या भाजपाचे अध्यक्ष श्रीमान बावनकुळेजी मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष मुंबई भाजपच्या सवय पन्नास वर्षांची सवय आहे पन्नास वर्षाची सवय असल्यामुळे मुंबई भाजपाचे पहिली प्रेस कॉन्फरन्स भाजपाच्या कार्यालयावरती होत आहे थोडंसं मला एक्सक्यूज करा पहिलाच दिवस आहे कालच प्रवेश कालच राजीनामा दिल्यामुळे एकदम स्विच ओव्हर थोडासा परंतु आमचे मित्र भाजपाचे मुंबईचे अध्यक्ष أشتريت <applause> إلى أبر...